आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik road police Thane हद्दीतील जेल रोड परिसरातील मॉडेल कॉलनीमधील योगमाला या बिल्डिंगमध्ये राहणारे स्वप्नील गायकवाड या 34 वर्षीय उपनगर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःच्या 6 वर्षीय भैरवी स्वप्नील गायकवाड या मुलीची हत्या करून स्वतः गळफास घेत आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना 24 जूनला सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त मोनिका राऊत, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व पोलीस कर्मचारी पोहोचले. स्वप्नील गायकवाड यांचा पत्नीसोबत वाद असल्याने त्यांनी घटस्फोट घेतला होता. आत्महत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
नगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी स्वप्नील गायकवाड यांनी आज स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ती बाब लक्षात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांची छोटी मुलगी, 7 वर्षाची मुलगी, हिला देखील गळफास दिल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तपास या ठिकाणी सुरू झालेला आहे. नेमकं कशामुळे सदर प्रकार त्यांनी केलेला आहे याबाबतचा तपास सुरू आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी एडी दाखल झालेली आहे आणि FSLची टीम स्पॉटवरती बोलवलेली आहे. सदर कर्मचाऱ्याच्या पश्चात त्यांचे आई आणि वडील या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे तपास करत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.